सकाळी 10-11 वाजता उठणारी मी आज चक्क 8-8:30लाच उठले होते आणि चालले होते बाहेर. बाहेर तर कुठं म्हणजे पारुशीच होते. ब्रश केला होता, बाकी चहा काही कॉफी काय काहीच घेतलेलं नव्हतं, पाणी बिणी काहीच नव्हतं घेतलं. मी गेले होते बांधकामावर, कारण विषय असा होता आमच्या बोरला येत नाही पाणी, जे की तुम्हाला माहिती आहे. आणि आता भिंती झाल्यात वरी, तर इकडं बटन चालू करून भिंतीपर्यंत जाऊस तर खूप पाणी वेस्ट जाते आणि आम्ही पाणी विकत आणतोय ते एक टँकर 300-400 रुपयाला आणि दिवसामध्ये एक टँकर संपत. हे बघू शकता तुम्ही, पाण्याची स्पीड खूप जास्त आहे, कारण मोटर ना आम्हाला जास्त पावरची भेटले, जरा कमी पावरची कुठंच आमच्या नेकनूरमध्ये भेटत नाही आहे, तर ते आम्हाला घ्यायचं सुरू आहे. म्हणून पाणी वेस्ट जाऊ नये. आणि एका भिंतीवर मारत असलं ना तर मागं पाईप दुसऱ्या भिंतीमध्ये अडकतोच. सो ते मोटर चालू करून येऊन इकडं पाईप वगैरे काढू लागते. परत छोटे छोटं ज्या भिंती आहेत का हे इकडच्या, तर हे आहे बोरचं पाणी जे की कमी चालते आणि पाणी असंच चालायला पाहिजे आणि ना प्रॉपर भिंती भिजून होतात. पण ते आम्ही जे विकत पाणी घेतो का तर त्या मोटरीनं ना खूप फास्ट चालते. तर आणि बोरचं पाणी काय 4-5, 5-10 मिनिटच चालतं, त्याच्यामुळं छोट्या छोट्याला भिंती घेतो भिजवून. त्याच्यानंतर आले आणि आज होता आमचा बाजार. मला चहा आणि टोस्ट खायची खूप म्हणजे इच्छा झाली होती, तर येताना मी दुकानावरून खारी आणि टोस्ट घेऊन आले. खूप दिवसानंतर खात होते, मला वाटतं आता हे ना खायचं पण संडे टू संडेच खायचं. तर बघू शकता मी मस्त चहा उकळला होता. त्याच्यानंतर आवरलं, आंघोळ वगैरे केली आणि आज लवकरच माझी काहीतरी 10लाच आंघोळ झाली होती पहिल्यांदा, नाही तर मी उठतच असते 10ला. त्याच्यानंतर माझं थोडं जे माझे पिंपल्स आहेत जे जातच नाही आहेत, तर त्याच्यावर थोडी ट्रीटमेंट सुरू होती. तर बघू शकता म्हणजे बर्फ आहे का तर त्या बर्फाने हे करत होते. तर इकडं शिव पण मध्ये मध्ये करत होता. म्हणजे मी ऐकलं होतं की बर्फाने ना असं गोल गोल फिरवायचं तर छान होते स्किन म्हणून. तर प्रयत्न करायला काय चाललं आहे, आपण प्रयत्न करत राहायचं. तर ते डार्क स्पॉट काही कमी होत नाही आहेत असो. त्याच्यानंतर चव्हाण साहेब गेले होते बाजारातलं पालातलं जेवण जेवण्यासाठी आणि मी टोस्ट आणि ते खाल्ले होते, मला काही भूक नव्हती. तर म्हटलं माझ्यासाठी आणू नका आज, नंतर इव्हिनिंगला आपण मटण आणू, त्यामुळे मी माझी भाजी बनवते, हे नका आणू. तर इकडं शिवांशसाठी तरी शिवांश नव्हता गेला, कारण तो डिस्टर्ब करतो खूप, त्यांना व्हिडिओ वगैरे काढू देत नाही म्हणून त्याला घरीच ठेवलं होतं. पण त्यांना त्याच्याशिवाय खाऊच नाही वाटलं. मग ते त्याच्यापुरतं पिवळं पाणी, तिखट पाणी, लिंबू, कांदा सगळं घेऊन आले. मग आल्यानंतर त्याला प्रॉपर व्यवस्थित जेवू घातलं. तिथं असं पण त्याचं बाजारामध्ये खूप मग काय म्हणते त्याला माणसात वगैरे त्याला खाता येत नाही, आणखी स्वतःच्या हाताने थोडं थोडं खातो, नाही तर मीच खाऊ घालत असते. तर इकडं निवांत जेवण झालं होतं आणि आज त्याची पण आंघोळ लवकर झाली होती, नाही तर फार 4-5ला आंघोळ असते आमच्या दोघांची सोबतच. त्याच्यानंतर तो झोपी गेला, मी फरशी वगैरे पुसून घेतली, पाण्याचा खूप प्रॉब्लेम सुरू झाला आहे. त्याच्यानंतर मी टरबूज वगैरे खाल्लं आणि झाली होते दुपारचा टाईम आणि आम्ही चाललो होतो दुपारी परत पाणी मारण्यासाठी. तर बघू शकता परत इकडं मी मोटर चालू करून बसले होते आंब्याच्या सावलीला आणि यावेळी ना खूप ऊन पडलेलं होतं. शिवला बसवलं होतं तिथं पायऱ्यावर. त्या इकडं पण आमच्या इथं खूप आंब्याचे झाड आहेत जवळ, पण हा जे मी आहे का जिथं उभा तर हे आमचं नाही आहे, म्हणजे आमचा नाही आहे तो प्लॉट.
तर बघू शकता, नंतर मम्मी आली होती गावामध्ये, तर शिवकडं आली होती, तर त्याला खायला घेऊन आली होती, ते खाऊ घालत होती. तर आज होता बाजार. त्याच्यानंतर मी सगळे कपडे धुतले, कारण 2-3 दिवसापासून पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, पाणीच नव्हतं. आज थोडा वेळ मोटर चालली, तर मग पटकन कपडे धुतले थोड्या थोड्या पाण्यानेच. तर कपडे वगैरे धुतले. त्याच्यानंतर शिव मम्मीला जाऊनच द्यायना गेला, मागं लागला, तर ती त्याला घेऊन गेली रानामध्ये. त्याच्यानंतर वाटामध्ये त्याची काकी भेटली, मग परत त्या चॉकलेट देते हे ते म्हणून त्या वापस घेऊन आल्या आणि मग आला तो घरी, नाही गेला तिकडं. तर अशा प्रकारे माझा रविवार गेला. टट्टा बाय. आता हे असं थोडं थोडं पाटीत पाणी घेऊनच भांडे घासायला सुरू आहेत, कारण पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. त्याला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कशा वाटतात माझे ब्लॉग्स नक्की सांगा, आणखी बघायला आवडतील का ते पण सांगा.